नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. घेऊन आलो आहे तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सहकारी बँक भरतीच्या संदर्भातील, जे आता नुकत्याच पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल किंवा इतरही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती असेल, तर या सहकारी बँक भरतीच्या संदर्भात तुम्हाला एक महत्त्वाच्या टॉपिकवरती परीक्षेला MCQ questions विचारले जातात. तो टॉपिक म्हणजे काय? बँक. ओके, तर ह्या बँकिंगच्या संदर्भातील आज आपण महत्त्वाचे MCQ questions की जे तुमच्या परीक्षेच्या संदर्भातील खूप महत्त्वाचे आहेत, तर अशा महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास आपण आज या सेक्शनमध्ये करणार आहोत. आज आपण 40 प्रश्न व्यवस्थित अभ्यासणार आहोत, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याने हे प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत. ओके, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ मनापासून आवडला विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसेच आपले मित्रमैत्रिणींपर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांचं कमी वेळामध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा अभ्यास त्यांचा त्या ठिकाणी कव्हर त्यांना करता येईल. चला, आता आपल्याला पहिला प्रश्न आपल्याला यामध्ये अभ्यासायचा आहे. पहिला प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे. ज्या ठिकाणी बँकर्स आपली परस्पर दावे आणि ख्याती निपटवतात, म्हणजे आटपतात किंवा निपटतात, त्यांना काय म्हणतात? तर या ठिकाणी पर्यायामध्ये ट्रेझरी आहे, क्लिअरिंग हाऊस आहे, डम्पिंग हाऊस आहे आणि वरीलपैकी काही नाही असा पर्याय तुम्हाला विचारलेला आहे. तर याचं जे उत्तर असणार आहे ते क्लिअरिंग हाऊस आहे. कारण ज्या ठिकाणी बँकर्स आपले जी परस्परी दावे असतात किंवा ख्याती निपटवतात त्यांना आपण काय म्हणतो? क्लिअरिंग हाऊस असे म्हणतो. ओके, हा चेकच्या धनादेशांच्या संदर्भातला मुद्दा असतो या ठिकाणी. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2 जो आहे तुमचा बघूया आपण. भारतातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातली बँक कोणती आहे? तर SBI ही सार्वजनिक क्षेत्रामधली सर्वात मोठी बँक आहे. पर्याय नंबर ए हे त्याचं उत्तर आहे. चला, प्रश्न क्रमांक 3, भारतामध्ये पहिला शेअर मार्केट कुठे स्थापन केला गेला होता? तर भारतामधला पहिला जो शेअर मार्केट आहे तो मुंबई येथे स्थापन केला गेला होता, म्हणून पर्याय नंबर सी हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चौथा, राष्ट्रीय गृह बँक कुणाचा सहाय्यक आहे? तर जी राष्ट्रीय गृह बँक आहे ही या ठिकाणी RBI ची सहाय्यक आहे, बरोबर. प्रश्न क्रमांक पाचवा, MUDRA चा फुल फॉर्म विस्तार काय आहे? तर पर्याय नंबर याचं उत्तर आहे B, micro units development and refinance agency. Okay, लक्षात ठेवायचं, हा रिपीट क्वेश्चन होतो बऱ्याच वेळा क्वेश्चन पेपरमध्ये ज्या बँक भरती परीक्षा घेतल्या जातात त्यामध्ये. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, MICR code कशाशी संबंधित आहे? आता बऱ्याच वेळा तुम्ही जर बँकिंग व्यवहार करत असाल तर हा एक चेकच्या संदर्भातला येणारा मेथड आहे MICR. तर MICR हा या ठिकाणी चेक्सचा इलेक्ट्रॉनिक्स क्लिअरिंग, ज्याला आपण इलेक्ट्रॉनिक क्लिअरिंग चेक असं म्हणतो, हा प्रकार त्यामध्ये येत असतो आणि त्यामध्ये हा कोड असतो MICRचा. ओके, तर हे उत्तर लक्षात ठेवायचं आहे, पर्याय नंबर ए. पुढचं लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक 7वा, विमा आणि बँकिंग क्षेत्रात संदर्भात मध्ये जो काही करताना या दोघांच्या संदर्भात करताना या ठिकाणी जो PINचा सर्वात योग्य अर्थ काय होतो असं तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला होता. तर यामध्ये याचं जे उत्तर आहे पर्याय number C, personal identification of number किंवा पर्सनल आयडेंटिफिकेशन नंबर असंही तुम्हाला पर्यायामध्ये दिलं जातं. कदाचित हे पर्याय बघा, इथं उत्तरामध्ये सी आहे, हाच क्वेश्चन तुम्हाला जर परीक्षेला आलाच तर तो पर्याय तुमचा बी असू शकतो. फक्त आपल्याला डायरेक्ट क्वेश्चन लक्षात ठेवायचा आहे, क्वेश्चन आणि त्याचा आन्सर आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. ओके, पर्यायामध्ये तुमचे अल्टरनेट त्या ठिकाणी होऊ शकतो. आता सी इथे आहे, आता जर नुकतीच तुमची जी जिल्हा मध्यवर्ती बँक भरती परीक्षा असेल आणि तिथे हा क्वेश्चन आला असेल तर कदाचित हा पर्याय तुम्हाला ए ला पण देतील. फक्त आपल्याला करेक्ट आन्सर माहीत पाहिजे, हे पहिलं महत्त्वाचं डोक्यात घ्या. ओके, चला पुढचा क्वेश्चन बघूया आपण. एकदा धारक नेहमी धारक याचा अर्थ काय आहे? ओके, तर आता या ठिकाणी बघा, जेव्हा चेक मुळीत धारकास धारक म्हणून व्यक्त केला जातो तेव्हा बँक त्याला योग्य वेळी भरपाई देऊन मुक्त करते. हा एक महत्त्वाचा पॉईंट. दुसरा, बँक धारकाला चेक भरपाई करू शकते व हे कोणत्याही पुरवणीच्या आधारे पूर्ण किंवा रिकाम्या जागेत त्यावरती असलेल्या कागदावर जरी अशी कोणतीही पुरवणी पुढील व्यवहारांना प्रतिबंधित किंवा वगळण्यासाठी दर्शवलेली असेल. जर आपण याचं उत्तर पाहिलं तर वरीलपैकी ए आणि बी हे दोन्ही पर्याय आहेत, त्यामुळे याचं जे पर्याय उत्तर आहे सी. ओके, कारण इथं ए आणि बी दोन्ही म्हटलेलं आहे. त्यानंतर पुढे घ्या, बँका कर्ज म्हणजे बँका कर्ज आणि अग्रिमावरती व्याज दर ठरवितात हे आधारित असते. तर याचं उत्तर आहे पर्याय number C, credit rating. State Bank of इंडियाकडे डॅश डॅश वर्तुळे आहेत, तर किती? याचं उत्तर आहे पर्याय नंबर सी 14. क्षेत्रीय ग्रामीण बँका खालीलपैकी कोणत्या श्रेणीमध्ये वर्गीकृत आहेत? तर सार्वजनिक क्षेत्रीय बँका यांमध्ये वर्गीकृत आहे. पर्याय नंबर डी हे त्याचं उत्तर आहे.
आर्थिक विकास हे एक डॅश डॅश आहे. तर याचं उत्तर आहे जे पर्यायामध्ये त्यांनी दिलेले आहे, सातत्याने चालणारी प्रक्रिया आहे, लघुकाळ प्रक्रिया आहे, दीर्घकाळ प्रक्रिया आहे. तर याचं जे उत्तर आहे पर्याय नंबर बी, अ आणि क. ओके, म्हणजे हा अ आणि क. त्यानंतर पुढे घ्या 13 नंबर क्वेश्चन, आतापर्यंत भारतात किती वेळा आर्थिक आपत्तीकाल घोषित करण्यात आलेला आहे? तर याचं उत्तर आहे डी, कधीही नाही. भारतीय स्टॉक मार्केट खालीलपैकी काय व्यापार करते? भारतीय स्टॉक मार्केट काय व्यापार करतं? तर या ठिकाणी पर्याय नंबर डी त्याचं उत्तर दिलेलं आहे. पर्याय नंबर डी वरीलपैकी सर्व. मात्र यामध्ये पर्याय दिले बघा, शेअर्स, डिबेंचर्स आणि म्युच्युअल फंड्स या तीनही घटक भारतीय शेअर मार्केटमध्ये येत असतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन घ्या. स्वयंसहाय्य गट खालीलपैकी कोणत्या ग्रामीण विकास योजनेसंबंधित आहे? तर याचं उत्तर आहे बी, सुवर्ण जयंती ग्राम जे काही रोजगार योजना आहे त्याच्याशी संबंधित आहे स्वयंसहाय्य गट. आणि हा बऱ्याच वेळा रिपीट क्वेश्चन आलेला आहे, हा 100% व्यवस्थित करून ठेवा, बऱ्याच क्वेश्चन पेपरमध्ये रिपीटेड क्वेश्चन आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन घ्या. कॉल मनी खालीलपैकी कोणत्या घटकाशी संबंधित आहे? तर कॉल मनी हा शेअर मार्केटशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणती सेवा भारतीय पोस्ट ऑफिसद्वारे प्रदान केली जात नाही? तर स्टॅम्प पेपरची विक्री ही पोस्ट ऑफिसद्वारे केली जात नाही, हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर 18 नंबर क्वेश्चन घ्या. बँकांना त्यांच्या नेट बँकिंग क्रेडिटच्या किती टक्के रक्कम प्राधान्य क्षेत्राला अग्रिम म्हणून देणं आवश्यक आहे? तर याचं उत्तर आहे 10%. किती? 10%. बँकिंग भाषेत जे काय बॅड लोन आहे, बॅड लोन म्हणजे काय की कर्ज दिलंय पण ते अयोग्य पद्धतीने दिलं असेल, मग त्याचे परिणाम काय होतात आपल्याला NPA वरती दिसतात की नाही, म्हणजेच नॉन परफॉर्मिंग ॲसेट हे पर्याय उत्तर त्याचं आहे, नॉन परफॉर्मिंग ॲसेट. पुढचा क्वेश्चन घ्या. खालीलपैकी कोणती संस्था विकास बँक किंवा नॉन कमर्शियल बँक नाही म्हटलेलं आहे? नाही. ओके, व्यवस्थित क्वेश्चन वाचून घेत चला. आता यामध्ये पर्याय नंबर डी आहे, यापैकी नाही. त्यानंतर पुढचा क्वेश्चन घ्या. आर्थिक संस्था यांना डॅश डॅश असे म्हणतात, तर आर्थिक संस्था यांना आर्थिक मध्यस्थ असेही म्हणतात. पर्याय नंबर बी हे त्याचं उत्तर आहे. 22 नंबर, खालीलपैकी कोणते भारतीय वित्त प्रणाली नियामक संस्था नाही आहे? ओके, तर जर आपण इथं पाहिलं तर सिबिल ही नियामक संस्था नाही आहे. ओके, तो क्रेडिट रेटिंगच्या संदर्भातला आहे. त्यानंतर 23 नंबरचा क्वेश्चन, नॅशनल हाऊसिंग बँक ही टिंबटिंबची पूर्ण मालकीची सहाय्यक संस्था आहे. तर इथे जर आपण उत्तर पाहिलं, नॅशनल बँकिंगच्या संदर्भातला क्वेश्चन आहे की मालकीची सहाय्यक कशाशी संदर्भात आहे, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणजेच RBI.
प्रश्न क्रमांक 24, डॅश डॅश ही सर्व विद्यमान विशेष वित्तीय संस्थांच्या क्रियाकलापांचे समन्वय, पूरक आणि एकत्रीकरण करण्यासाठी सर्वोच्च संस्था आहे. तर जर आपण या ठिकाणी पाहिलं गेलं तर IDBI हे त्याचं पर्यायी उत्तर आहे, IDBI. खालीलपैकी कोणते वाणिज्यिक बँकांचे कार्य नाही म्हटलेलं आहे? ओके, तर याचं उत्तर आहे सगळ्यात महत्त्वाचं फंडचा हस्तांतरण, पर्याय नंबर ए. प्रश्न क्रमांक 26, बँकिंग एक प्रणाली आहे की जिथे बँका ठेवी, बँकिंग आणि गुंतवणूक दोन्ही प्रकारे एकत्रित करतात. तर अशा जी काय प्रोसेस असते, अशी जी प्रक्रिया असते तिला आपण काय म्हणतो? मिक्स्ड बँकिंग पद्धत असे म्हणतो. पर्याय नंबर डी हे त्याचं उत्तर आहे. कोणती बँक बँकर्सच्या बँक म्हणून ओळखली जाते? तर RBI. तर हे सर्वांनाच माहिती आहे, हा बऱ्याच वेळा हे रिपीट होणारे क्वेश्चन आहे. त्यानंतर करंट डिपॉझिटला टिंबटिंब म्हणून ओळखले जाते, तर डिमांड डिपॉझिट म्हणून ओळखले जाते. पुढचा क्वेश्चन घ्या, भारतीय रिझर्व्ह बँक संदर्भातील कोणते विधान खरे नाही म्हटलेलं आहे? हा खरे नाही म्हणजे आपल्याला चुकीचं विधान ओळखायचं आहे. तर पहिलं विधान दिलंय भारताची केंद्रीय बँक आहे, बरोबर आहे. 1935ला बँकेची स्थापना झाली, बरोबर आहे. हाही प्रश्न तुम्हाला विचारला जातो, रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? तर 1 एप्रिल 1935 तारीख लक्षात ठेवायची, 1 एप्रिल 1935 हे बरोबर आहे. ती चलन नोटांची जारी करते, ही बरोबर आहे. मग आता चुकीचा पर्याय आपल्याला ऑलमोस्ट इथे डी आहे, व्यक्तिगत खाते रिझर्व्ह बँकेत उघडली जाऊ शकतात, हे चुकीचं आहे. ओके, म्हणून आपल्याला पर्यायामध्ये काय विचारलं आहे, कोणते विधान खरं नाहीये. मग डी नंबरचं विधान हे खरं नाहीये, हे चुकीचं आहे. आलं लक्षात? चला पुढचा घ्या क्वेश्चन 30 नंबरचा. कोणत्या आयोगाच्या शिफारसीनुसार भारतीय रिझर्व्ह बँक स्थापन करण्यात आली? हा पण रिपीट क्वेश्चन आहे, बऱ्याच वेळा आलेला आहे प्रश्नपत्रिकेमध्ये. ओके, RBIच्या संदर्भातला. तर कोणत्या शिफारसीनुसार म्हणजे कोणत्या आयोगाच्या शिफारसीनुसार? तर हिल्टन यंग आयोगाच्या शिफारसीनुसार. पुढचा क्वेश्चन घ्या, बँक एक वित्तीय मध्यस्थ आहे का? तर हा एक प्रश्न इम्पॉर्टन्स आहे, बँक एक वित्तीय मध्यस्थ आहे का? तर ती बचत करणारी आणि कर्ज देणारे यामधला एक दुवा म्हणून कार्य करते, म्हणून ती एक मध्यस्थी बँक म्हणून कार्यरत असते. त्यानंतर पुढे 32 नंबरचा क्वेश्चन घ्या, कॅनरा बँक आणि कॉर्पोरेशन बँक यांच्या मुख्यालय अनुक्रमे डॅश डॅश आणि येथे आहेत. तर बँगलोर आणि मँगलोर हे त्याचं उत्तर आहे, पर्याय नंबर ए.
पुढचा क्वेश्चन घ्या. आर्थिक धोरणांचा एक भाग म्हणून मौद्रिक धोरण डॅश डॅशकडून प्रसारित केले जाते. पर्याय number D, Reserve Bank of India. चला पुढचा क्वेश्चन घ्या, 34 नंबरचा. RBIला अंतिम स्थानी कर्ज देणारा म्हणून ओळखले जाते कारण, आता आपल्याला इथे कारण लिहायचं आहे. तर संकटाच्या वेळी ते बँकांना मदत करण्यासाठी येत असतात. ओके, म्हणून पर्याय नंबर सी हे त्याचं उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन घ्या, 35 नंबर. चेकवर म्हणजे चेक कोण मुख्य जबाबदार असतो? हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ड्रॉवर. डिमांड ड्राफ्ट हा काय आहे? डिमांड ड्राफ्ट काय आहे? तर पर्याय नंबर सी निगोशिएबल साधन आहे. खालीलपैकी कोणती सरकारद्वारे प्रायोजित संस्था नाही म्हटलेलं आहे? तर ICICI bank. बघा वरती आपल्याला एक आलेला होता ती IDBI bank, ICICI bank, हे बरेचसे रिपीटेड क्वेश्चन असतात, एक लक्षात घ्या, त्यामुळे व्यवस्थित सराव करत चला. पुढे 38 नंबरचा क्वेश्चन, भारताचे परकीय चलन आरक्षित खालीलपैकी कोणत्या देखरेखीखाली ठेवले जाते? हा पण आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. शेवटचा महत्त्वाचे क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणती संस्था जागतिक व्यापाऱ्यांचे नियमन जारी करते? तर पर्याय नंबर बी, जागतिक व्यापार संघटना. आणि शेवटचा, बँकिंग वित्तीय क्षेत्रात वापरल्या जाणाऱ्या IRRचे पूर्ण स्वरूप काय आहे? तर याचं जे उत्तर आहे आंतरिक दर परतावा, ज्याला आपण इंटरनल रेट ऑफ रिटर्न्स असे म्हणतो. ओके, असे हे महत्त्वाचे इम्पॉर्टंट सिरीजचे क्वेश्चन्स आपण आजच्या सेक्शनला घेतले. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, व्यवस्थित अभ्यास करा, पुन्हा एकदा लेक्चर ऐका, समजून घ्या. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.